नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या कृषी यशस्वी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, एक खूप महत्त्वाचा अपडेट द्यायचं होतं, त्या संदर्भात हा व्हिडिओ करतोय. मित्रांनो, नमो किसानचा जो हप्ता आहे त्याची डेट मित्रांनो डिसाईड झालेली की कधी तुमच्या बँक खात्यात हा हप्ता येणार आहे. आपण तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा जी आर बघितला होता मित्रांनो, त्याचा आपण एक व्हिडिओ टाकलेला आहे आपल्या चॅनलवर. या जी आरमधून शासनाने जवळजवळ एकोणीसशे बत्तीस कोटी रुपये या हप्त्यासाठी कृषी विभागाला वर्ग करण्यात आलेले आहेत मित्रांनो. सो मला तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून हेच अपडेट द्यायचं आहे की या हा जो हप्ता आहे याची डेट जी आहे, म्हणजे कोणत्या तारखेला हा हप्ता तुमच्या बँक खात्यात क्रेडिट केला जाणार आहे याची डेट डिसाईड झालेली. याची डेट मित्रांनो आहे ऑफिशियल डेट अशी की नऊ तारखेला हा हप्ता तुमच्या बँक अकाउंटवर क्रेडिट करायला सुरुवात होणार आहे. नऊ तारखेला काही जणांना येईल, काही जणांना दहा तारखेला येईल. या दोन दिवसात हे पैसे तुमच्या बँक अकाउंटला पडणार आहेत. मित्रांनो, मुद्दा असा आहे की ऑलरेडी हा हप्ता द्यायला शासनाला उशीर झालेला आहे मित्रांनो. म्हणजे तुम्ही बघत असाल नमो किसानचा हप्ता द्यायला खूप उशीर झाला होता. पी एम किसानचे पैसे दोन तारखेला आलेले होते मित्रांनो, पण नमो किसानचे पैसे अजूनही आलेले नव्हते. त्यामुळे झालेला उशीर लक्षात घेता हा हप्ता लवकरात लवकर वितरित करण्यात शासनाने मंजुरी दिलेली आहे. पहिल्यांदा अशी डेट ठरत होती की सतरा सप्टेंबरला हा हप्ता निर्गमित होईल, पण मित्रांनो झालेला उशीर लक्षात घेता शासनानेही लवकर हप्ता वितरित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. येत्या नऊ तारखेला मुख्यमंत्री एखादा कार्यक्रम घेतील आणि या कार्यक्रमातून मित्रांनो आपल्या बँक खात्यावर हे दोन हजार रुपये वर्ग करण्यात येतील. सो मित्रांनो, ऑफिशियल माहिती ही म्हणजे माझा हेतू हाच असतो की तुम्हाला एक ऑथेंटिक माहिती मिळावी, खरी माहिती मिळावी. सो येत्या नऊ आणि दहा तारखेला आपल्या बँक खात्यावर आपल्याला दोन हजार रुपये पडलेले दिसतील. सो हेच एक अपडेट द्यायचं होतं मित्रांनो आपल्याला की आपला नमो किसानचा हप्ता कधी येणार आहे. बाकी आपल्या चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा, थोडासा सपोर्ट करा, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.